जरा शेतकऱ्यांचे प्रश्न मांडा. हा हा बोला ना, तुम्हाला जे वाटतं ते बोला.
आम्हाला आम्ही बोलवल्याने बोलवलं. तुम्ही जे चॅनलवर विविध व्हॉट्सअपवर विविध चॅनलवर पाहता, तोच आज हा ghanshyam darode तुमच्या समोर उभा आहे.
नाही, आता मुलांनी चित्रकलेची स्पर्धेत भाग घेतला होता, त्यांना तुमच्याकडनं शुभेच्छा द्या.
प्रत्येकाच्या मुलाच्या अंगी एक एक कला असली पाहिजे आणि चित्रकलेच्या स्पर्धेत भाग व्हायला घेण्याचा, पण भाग घेतला आणि ज्यांनी जे हरले ते जिंकले, पण सगळे जर जिंकत राहिले हरणार कोण? म्हणजे हरले त्यांनी कधीच कमीपणा मानायचा नाही, उलटा त्यांनी निश्चय करायचा आम्ही पुढल्या बारीने नक्की जिंकणार. पण जे जिंकणार त्यांनी मोठेपणा नाही जिंका मानायचा. जेव्हा आपलं नाव तालुक्यात, राज्यात, महाराष्ट्रात होईल तेव्हा स्वतः अभिमान बाळगायचा आणि पुढच्या चित्रकारांसाठी वाटचालीसाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्ही आता एवढं लांबून आले तर तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांची अडचणी आता काय चालू आहेत काय नाही त्याच्यावरती जरा लोकांना सांगा की शेतकऱ्यांना मदत करावी. घ्या ना आता 5 मिनिटात बोलू. आता आलाय सरशी, तुम्ही उशीर झालता थोडा यायला, होऊ द्या जरा तुमच्याकडनं. नको बरं ठीक आहे. बरं आपल्या ह्या कार्यक्रमाला आपण दोघंच आहे, बरं तुम्हाला जर
नाही नाही, आपण दोघं शेतकरीचे,
हा बरं मला एक सांगा, जर तुम्हाला मुख्यमंत्री केलं तर पुढे जाऊन तुम्ही चित्रकार पोरांसाठी काय करणार का?
आपल्या राजकारण करायचंच नाही.
नाही करायचं. काय करायचं? कलेक्टर झाल्यावर करणार का?
हो, कलेक्टर झाल्यावर करणार,
100%.
100% म्हणजे कलेक्टर होणारच.
हो ना? पुढच्या वर्षी येणार का आमच्या कार्यक्रमाला?
हो नक्कीच.
ठीक आहे,
मुलांसाठी वेळ नाही म्हणल्यावर कोणासाठी वेळ द्यायचा?
धन्यवाद धन्यवाद. चला.